वणी पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध धंदे कुणाच्या आशीर्वादाने? अवैध धंदे बंद करण्यासाठी महिलांनाच उचलावे लागले पाऊल. वारे टिटवे परिसरातील महिलांनी आक्रमक होत अवैध मद्यविक्रीचा अड्डा केला उद्ध्वस्त. वणी पोलीस ठाण्याच्या हद्दीत वारे टिटवे परिसरात अवैध मद्यविक्रेत्यांनी उच्छाद मांडला असून ग्रामस्थांनी पोलिसांकडे वेळोवेळी तक्रारी करूनही अवैध मद्यविक्री बंद होत नसल्याने वारे व वांजुळपाडा येथील संतप्त महिलांनी अवैध मद्यविक्रीचा अड्डा उद्ध्वस्त करीत दारूबंदीसाठी एल्गार केला आहे. महिलांचे संतप्त रूप बघून पोलिसांनी अखेर अवैध मद्यविक्रेत्यांवर कारवाई करीत गुन्हा दाखल केला आहे. वारे शिवारातील लखमापूर भनवड रस्त्यालगत एका पत्र्याच्या शेडमध्ये हॉटेलच्या नावाखाली गेल्या 8 ते 9 महिन्यांपासून खुलेआम अवैधरित्या मद्यविक्री होत होती. तसेच गावात इतरही 2 ते 3 ठिकाणी काही दिवसांपासून अवैधपणे मद्याची सर्रास विक्री केली जात असल्याचा प्रकार घडत असल्याचा आरोप ग्रामस्थांमधून होत आहे. गावातील अनेक युवक मद्याच्या आहारी जात असल्याने व्यसनाधीनता वाढली आहे. त्यामध्ये काहींचा या व्यसनामुळे अपघाती मृत्यूही झाला असल्याच्या घटना घडल्या आहेत. तसेच व्यसनामुळे मद्यपी स्वतःच्या घरी गेल्यानंतर कुटुंबियांना मारहाण, शिवीगाळ अशा प्रकारांमुळे गावातील शांततेला बाधा पोचत आहे. याबाबत टिटवे वांजुळे येथील महिलांनी भनवड रस्त्यालगत लोखंडी पत्र्याच्या शेडच्या हॉटेलमध्ये अवैध देशी विदेशी मद्याची विक्री होत असल्याबाबत कळाल्याने ग्रुप ग्रामपंचायत टिटवे सरपंच, उपसरपंच, सदस्य ज्योती वाटणे, शीतल शेवरे, सुनीता वाटणे, कौशलाबाई घुले, सर्व बचत गट महिला टिटवे वांजुळे महिलांसह ग्रामस्थांनी एकत्र येत अवैध विक्री बंद करण्यासाठी आक्रमक पवित्रा घेत संतप्त महिलांनी अवैध मद्यविक्रीच्या ठिकाणी मोर्चा नेत हॉटेलमधील मद्याच्या बाटल्या शोधण्याचा प्रयत्न केला. तत्पूर्वीच याबाबतचा सुगावा लागल्याने मद्यविक्रेत्याने व तेथील कामगाराने मद्याच्या बाटल्या लंपास केल्याचा प्रयत्न केला. यावेळी संतप्त महिलांनी शेडमधील रिकाम्या मद्याच्या व पाण्याच्या बाटल्या तसेच खुर्च्या, टेबल बाहेर काढून फेकत संतप्त भावना व्यक्त केल्या. घटनेची माहिती मिळताच वणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस सुनील पाटील, पोलीस उपनिरीक्षक गणेश उदे, महिला पोलीस हे घटनास्थळी आल्यानंतर संतप्त महिलांनी पोलिसांनाही धारेवर धरले. दरम्यान पोलिसांनी अवैध धंदे चालकांवर गुन्हे दाखल करून कायमस्वरूपी अवैध धंदे बंद करण्याबाबत कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. दरम्यान पोलिसांनी एका व्यक्तीवर कारवाई करीत 2240 रुपयांचे देशी दारूच्या बाटल्या जप्त करीत गुन्हा दाखल केला आहे. वृत्तसंकलन ऋषाली सोलंकी, वणी, दिंडोरी.